इकडे पाहू शकता मंडळी, बघा काजूचा गर किती काढलेला आहे. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आता मी चालली मुंबईला. तर मुंबईला चालले तर इकडं आमच्या तिकडे असं घरांचं काम चालू आहे. आमच्या ताईंचं सुद्धा घराचं काम चालू आहे. झाडामाळा सगळे बघा, पपईचा भरपूर पपई आल्यात. मे महिन्यात आल्यावर भेटेल. हा ना, काय करताय? हा, मारा बघूया. हाय शपथ नवीन आला. आणि इकडे छान असे जास्वंदी फुलं. चला भाऊ ना, मा बाय बाय, सांभाळून काम करा. हा चला भाऊ, हो चला. पहिल्यात ना मंडळी पाहू शकता अशी आमच्या घरांची कामं आहेत. आणि आता चला मुंबईला जाते मी आणि पुन्हा मे महिन्यात येईन. चला बाबा, हा चला, हा हा मे मध्ये, हा हा चला चला, जय सदर जय सदर टोप. चला मंडळी, आता पाहू शकता रोडवरती आली. आणि बघा इकडं आमची गाडी आहे. इकडं अतिश भाई आमचा गाडी बाहेर काढताय. झाला, चला जाऊया ना.
आम्हाला पूर्ण ऊन बघ किती आहे,
हो, साडे अकरा वाजलेत आणि जाम ऊन आहे. कारण निघणार होते सकाळी, पण जरा गेले तिकडे आमच्या झाडांना पाणी वगैरे घातला कलमाला आणि निघाले.
भरपूर ऊन आहे.
खालचे कलाटे बघा पाहू शकता मस्त. आता आपण मे महिन्यात येऊ ना तेव्हा पूर्ण संपलेले असेल. तिकडे आमच्या महामादेवीचं मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला हे आमचे अतिश भाई आमच्या गाडी चालवत आहे. अरे लजगरी पण आलेली आहे वाटतं ना, आज सुटणार आहे.
चला.
ते गावची आज माणसं निघणार आहेत ते.
चला झालं हो. आमच्याकडे गाडी अशी येतच, म्हणजे बुधवारची, मंगळवारची, रविवारची.
चला शिमगा बिमगा पूर्ण झाला, निघालो गावाला मुंबईला.
हो हो मुंबईला लय मजा केली ना भरपूर.
भरपूर मजा केली. आणि मला वाटतं शिमग्याला सर्वात पहिले गावाला पण आम्ही झालो आणि सर्वात उशिरा पण काय आपणच जातोय सर्वात उशिरा पण.
हो सगळ्यात आम्हीच जातो.
दरवर्षी असंच असतं, सर्वात पहिले आपण येतो, उशिरा पण आपण जातो.
हो इकडे बघा शेती. काल बघा इथे पोपटी लावित होता आणि आज निघाली. मस्त अशी आता हिरवीगार शेती आहे. परत ही वरची खलाटी परत आल्यावर बघायला नाही भेटणार ना रे बाबू, पूर्ण सुकलेली असेल.
हो,
हा.
मस्त इकडे आमचा रोड तयार होत आहे बघा. मे महिन्यात तेव्हा पुरा होईल वाटतं.
हो.
जोरात काम चालू आहे.
मस्त वाटतं जरा. बा मशीन बघा केवढी मोठी आहे बापरे.
आता कमीत कमी मला वाटतं दहा पंधरा वर्ष बघायला नको, या रोडची कंप्लीट येणार नाही.
मस्त रोड बघा.
कॉन्क्रीटचा रोड आहे आता.
हा रोडच तसा झाला, मस्त झाला एकदम. आता या रोडला म्हणजे गाडी चालवणं म्हणजे सायकलवरती तर बसल्यासारखं वाटायचा.
हो चांगलाच होता, खळमाळ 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 असायचा.
हो
पुढे भारी वाटतंय, एक नंबर वाटतंय रे,
हो, एक नंबर रस्ता
मस्त वाटतं. हा बघा सीनच भारी वाटतं.
हम्म, रस्ता बघा,
भारी खरोखर.
ते इथून तिकडे जायला दहा मिनिटं लागायची.
दहा मिनटं लागायची.
आता मंडणगडला पोहोचले. मंडणगडला तुम्ही बघू शकता गाड्या लागलेल्या आहेत. आता जस्ट गाड्या तीन नि- तीन निघून गेल्या, जात आहेत.
जा काहीतरी नाश्त्याला घेऊन ये मला, दोन वडापाव आण.
हो आणतो वडापाव आणतो आता, वडापाव आणायला जातो, भूक लागली आम्हाला.
हा कारण कारण जेव्हापर्यंत उशीर होईल ना. आता आम्हाला लागले भूक. आता अतिशय म्हणजे मस्तपैकी असं गरमागरम वडापाव आणलेला आहे. हे मस्त गरम गरम आहेत काय बाबू?
हो आताच काढून आणलेत.
वाव, गरम गरम वडापाव मस्त आहेत ना, गरम गरम मस्त आहेत.
बाहेर एवढी गरमी आहे, एवढा ताप आहे, जबरदस्त.
हम्म जामून आहे गावी. बाबू कसा आहे वडापाव? मस्त. हे मिरची लय खाऊ नको, गरमी आहे.
मस्त एकदम गरम गरम. पण इथे एक मिसळपाववाला होता माहिती आहे?
पहिला ना हो, आपण धावधात येऊन खायचं.
हो काय भारी असायचा एकदम मिसळपाव, कांदा भजी बिंदा भजी भेटायचा.
हो
आता काय नाही.
चला आता निघाले, पुढे जाऊन बघूया जेवायला कुठे थांबतो तर. इकडे पाहू शकता मंडळी, बघा काजूचं घर किती काढलेलं आहे, कैऱ्या तिकडे. मंडळी पाहू शकता इथं आम्ही अर्ध्यामध्ये गाडी थांबवले. आंब्याच्या पाटे आहोत आणि इकडे सगळ्या काजूचं घर काढतात सगळ्याजण. हे बघा पाहू शकता इकडे आणि तिकडे पण काढतात, तिकडे पण भरपूर असे काढलेले आहेत ते बघा. एवढी सगळी लोक गाड्या थांबून काजूचं घर घ्यायला थांबलेले आहेत.
Buya kamane buya.
असे सगळे काजूचं घर घेतात सगळ्याजणी. आम्हाला पण पाहिजे होतं, पण जाऊ दे, मी गावावरून घेऊन आलाय तर इथं जाते पुढे मानगावला भेटले तर आपण जेवायला आलो आणि वाजले पाच.
आपण घेऊया.
आणि मानगावमध्ये फुल ट्रॉफिक लागली होती.
आणि तिथे पण त्या हॉटेलमध्ये गेलेलो आहे, तिथे पण काय पार्किंगला गाडीला जागाच नव्हती. मग आम्ही आता इथं बालाराममध्ये आलेलो आहोत. इथं मस्तपैकी असा कोळंबी मसाला मागितलेला आहे बघा, मस्त असा. आणि इकडे आणि बटर चिकन बटर चिकन मागितलं.
आम्ही बटर चिकन मागितले आहे.
इकडे पाहू शकता मस्तपैकी असा कोळंबी मसाला. या तुम्ही सुद्धा जेवायला, मस्त एक नंबर टेस्ट आहे. आम्ही आता सगळ्यांनी जेवण घेतो आणि नंतर मग भेटूया बालाराम. जेवण आलेलं आहे, बरा वाटला जेवल्यानंतर. कधीपासून जेवायचं होतं कारण घरी सकाळी आम्ही लवकर निघालो, मंडणगडला वडापाव खाल्लेला फक्त आणि मग तिकडे आलो आणि जेवलेलं भारी वाटलं. पण आता वाजले पाच, पाच वाजता जेवलो दुपारचा आणि आता जाऊया आपल्या घरी. तर ते जेवलं आता कसं वाटतं तुला? आता जरा जेवला होतो फ्रेश वाटतं आता जेवले.
मस्त जरा फ्रेश वाटतं जरा, जरा ट्रॉफिक मध्ये वैतागलेलो.
हो आणि ट्रॉफिक पण आम्हाला मानगावला आम्हाला एवढी भरपूर ट्रॉफिक भेटली, त्यामुळे एवढा लेट झाला, तर आम्ही लवकरच आलो असतो.
पप्पा बरोबर आहे ना बघ
आणि काजूचं घर पण बघाल ना रस्त्याला लय काढत होतं बाई.
जाम.
आम्ही थांबलेले पण तिथे काय त्यांचे काढलेले नव्हते, भरपूर असे लाईन लागले. पण जाऊ दे, मी गावावरून आणल्यात ना, मग जास्त काय थांबली नाही, आली मी. सीएनजी आम्हाला भरायची आहे पण एवढी गर्दी आहे हे बघा, तरी पण थांबतो, भरून गेलेले बरं.
चल भेटच पुढे चल चल फोनवर पण गेली तरी बस झाले.
अरे बाबा भरून चल,
चल चल.
तिथं पेनला बरं.
जाईल ना तिथपर्यंत.
हो
चला बाबा, आम्ही इथे आलो सीएनजी भरायला. पनवेल आलो, किती ठिकाणी आम्ही सीएनजी बघत होतो, चार पाच ठिकाणचं परत आलो, कुठे सीएनजी नाही.
हो
तिथे आता चाललंय भरायला सीएनजी बघा, नशीब इथे तरी भेटली म्हणून. चला गाडी आली आमच्या.
चार चार सोडले सीएनजी पंप आणि आपल्या सोबतच अजून पाच सहा गाड्या होत्या जे आपल्यासोबत सीएनजी पंप शोधत होते.
हा हो आणि सा हो असे एकाच्या एक पाठीकडे असे गाड्या जात सगळ्या गोल गोल राऊंड मारत पुन्हा येत, गोल गोल राऊंड मारत पुन्हा येत.
सर्वांना रिकामाच भेटत होता आणि सर्व आता येऊन इकडे भेटलेत.
मग चार पाच ठिकाणी असंच झालं, गोल गोल राऊंड मारून पुन्हा येत. आम्ही पण त्यांच्या पाठूनच जात होती. लास्टला फायनली भेटली.
फायनली भेटला सीएनजी पंप.
आणि चला आता किती वाजले?
सात.
हां सात वाजले. आता बघूया मुंबईला आपण जाऊया किती वाजता, त्या मुंबईला गेल्यावर भेटूया. अशी सी एन जीची आमची कथा होती आजची.
बीस छक्के लगे थे। छक्के का तो ट्रेंड चल रहा है अभी।